नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण तोंडाची चव वाढवणारे आंबट गोड तिखट चवीची लाल मिरचीचा ठेचा कसे करतात ते पाहणार आहोत. लाल मिरचीचा ठेचा करण्यासाठी मी बॅडगी मिरची घेतलेली आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात. हे मी एक तास गरम पाण्यात भिजत ठेवलेलं आहे, म्हणजे वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता हे गरम पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत. ह्या मिरच्या चांगल्या भिजलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण ह्याच्यातून काढून देठं काढून घेऊयात. लाल मिरचीचा ठेचा करण्यासाठी मी सर्व आपण अर्धा तास गरम पाण्यात भिजत ठेवलं होतं, त्याची देठं काढून मी मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता ह्यामध्येच मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घालते. त्यानंतर 1 चमचा जिरे, आता ह्यामध्ये मी 1 चमचा आमचूर पावडर घालते. ही चटणी आंबट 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 तिखट चवीची करणार आहोत आपण. लिंबू किंवा चिंच घातलं तरी चालतंय, पण मी आमचूर पावडर घालणार आहे. 1 चमचा मीठ. तुमच्याजवळ जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ घालू शकता. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. लाल मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता हे मी थोडंसं तेलात परतून घेते, म्हणजे ही चटणी जास्त दिवस टिकेल. लाल मिरचीचा ठेचा आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये तेल घालते. तर तेल गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा यामध्ये घालते. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. थोडंसं साखर घालते मी. आपण आमचूर पावडर घातले त्यामुळे आंबट आंबट गोड तिखट चवीची चटणी करणार आहोत आपण. त्यामध्ये थोडीशी साखर घालते, साखर किंवा गूळ घालू शकता.
ही चटणी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते ही चटणी. तसेच उन्हाळ्याच्या दिवसात पाणी पिऊन, सारखं पाणी पाणी पिऊन तोंडाची चव गेलेली असते, त्या अशा वेळेस आपण ही चटणी जर केली तर आपल्या तोंडाची चव वाढते. तर भाकरीबरोबरही खूप छान लागते ही चटणी. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण हे पाण्यात भिजवल्यामुळे पाण्याचा अंश थोडासा असतो, ते पाण्याचा अंश सर्व जाईपर्यंत आपण हे तेल चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे बाजूला. आता गॅस बंद करून घेते आणि ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. आंबट गोड तिखट चवीची लाल मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.